दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर कराड शेती उत्पन्न बाजार समितीच्या कराडच्या गुळ मार्केटमध्ये अडीच हजार अ, गुळ रव्यांची आवक ही विक्रीसाठी झाली आणि आज अ, नव्या अ, सीझनच्या सौद्यांना प्रारंभ झाला. या अ, सौद्यामध्ये चार हजार शंभर ते चार हजार पाचशे असा अ, दर हा अ, गुळाला प्रति क्विंटल अ, निघालेला आहे आणि हाच दर अ, कायम राहील, कारण अ, अजूनही अ, कारखाने अ, सुरू झालेले नाहीत, ऊसाचं उत्पन्न कमी आहे आणि त्याचबरोबर पावसानं ऊसाच्या पिकाचं अ, नुकसान झाल्याने यावर्षी गुळाचे दर हे कडक राहतील असा या ठिकाणी अ, व्यापाऱ्यांचं शेतकऱ्यांनी अंदाज व्यक्त केला आहे. Dinkar Thorat, T V nine Marathi, Karad.
आज शेती उत्पन्न बाजार समितीच्या संयुक्त विद्यमानानं गुळ गुळचे सर्व आडत दुकानदार सर्वजण एकत्र येऊन आज गुळाच्या सौद्याचं आज नियोजन परंपरेनुसार केलंय आणि स्वर्गीय लोकनेते विलासराव पाटील उंडाळकर काकांच्या प्रेरणेने, कृपा आशीर्वादाने आणि युवा नेते रयत कारखान्याचे चेअरमन उदयसिंह पाटील दादा उंडाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली शेती उत्पन्न बाजार समितीची वाटचाल ही चालू आहे. त्या वाटचालीमधून पाडव्याच्या निमित्तानं गुळाचं आज सौदे चालू झालेले आहेत आणि चार हजार ते पंचेचाळीस रुपयेपर्यंतचा आज दर फायनल झालेला आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंनी आपला गुळ या शेती उत्पन्न बाजार समितीच्या आडत दुकानदारांना घालावा, नम्र विनंती.
आज शेती उत्पन्न बाजार समितीच्या कराडच्या मुख्य आवारामध्ये गुळाचे सौदे पारंपरिक पद्धतीनं आज पाडव्याच्या मुहूर्तावर झालेले आहेत आणि या सौद्यामध्ये गुळाचा भाव हा चार हजार ते पंचेचाळीसशे पन्नास रुपयेपर्यंत आज गुळाचे बाजारभाव कराड शेती उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये निघालेले आहेत. आत्ताचे जे दर आहेत बाजारपेठेमध्ये जे चार हजार ते पंचेचाळीस हेच दर पूर्ण सीझनभर कंटिन्यू राहतील, कारण ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये ऊसाचं उत्पादन थोडंसं कमी दिसतंय आणि काही ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळं ऊसाचं उत्पन्न काही ठिकाणी वाया गेलेलं आहे. त्यामुळं ऊस हे क्रॉप तर थोडंसं शॉर्ट आहे, त्यामुळं गुळाचे दर हे चालू वर्षी चार हजार ते पंचेचाळीसशे किंवा पाच हजारापर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं लोकांनी अतिशय चांगल्या प्रतीचा गूळ तयार करून बाजार समितीमध्ये विक्रीसाठी आणावा असे आम्ही व्यापाऱ्यांच्या वतीने विनंती करतो.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.